नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो HR Maharashtra news चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र विधानसभेची रणधुमाळी सुरू असून दिग्रस मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवाराकडून तुल्यबळ टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सध्या दारव्हा तालुक्यामध्ये हवा कोणाची आहे जाणून घेऊया थेट नागरिकांकडून. भाऊ, आपला परिचय?
माझं नाव विशाल रमेश येवले.
दारव्हा. काय वाटते तुम्हाला, कोणाची हवा आहे?
आता संजय भाऊ राठोडची दिसत आहे बा सध्या.
कारण?
कारण आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार युतीमध्ये असल्यामुळं भरपूर कामं झालेले आहे, विकासाचे फंड भरपूर आलेला आहे. त्याच्यानंतर हे शेतकऱ्याला जे पैसे भेटलेले आहे आणि महिलाला, त्याच्यामुळे प्रत्येक कुटुंबातनी 30 ते 40 हजार रुपये दरवर्षी भेटू लागले. त्याच्यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली होत आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला याचा फायदा होईल का?
वा, होऊ शकते, कारण आजपर्यंत 40,000 रुपये, 30-40 हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला, जातीभेदचा जातीचा विषय नाही आहे याच्यातनी, कोणत्या सर्व समाजाच्या कुटुंबांना याचा म्हणजे या पैशाचा उपयोग होत आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाला आर्थिक बाजू सक्षम होत आहे थोडीफार.
माणिकराव ठाकरे किंवा संजय राठोड किंवा एखादा अपक्ष कोणी बाजी मारू शकते का याच्यामध्ये? काय वाटते तुम्हाला, कशी लढाई पाहायला मिळत आहे तुम्हाला?
काय सांगावं आता आपण, आपल्याला काही समजत नाही. हा, आता 4 टर्न आमदार राहिलेला माणूस आहे संजय राठोड म्हणजे, नाही का? हे म्हणजे काहीच नाही सध्या, त्याच्यासाठी काही सांगता येत नाही कोण बाजी मारन म्हणून.
हवा कोणाची वाटत आहे तुम्हाला सध्या दारव्यामध्ये तर?
आता दारव्यामध्ये हवा तर दोघांची आहे, मग काय.
काय म्हणता भाऊ, तुम्हाला काय वाटते?
मला तर काँग्रेस वाटते भाऊ. काँग्रेसच्या माणिकराव ठाकरेची आवाज जास्त आहे थोडीशी, माणिकराव ठाकरेचा प्रचार बी जास्त आहे थोडासा, त्याच्याबद्दल माणिकरावची थोडीशी काम करत आहे संजय भाऊचा, असं नाही म्हणू राहिलो, संजय भाऊ बी काम करते, पण आता माणिकरावची जास्त वेळ
का बरं? परिवर्तन पाहिजे तुम्हाला.
माणिकराव.
माझं नाव राजू सिंग चव्हाण. या मतदारसंघामध्ये 20 वर्ष माणिकराव ठाकरे जे आमदार होते, 20 वर्षाचा संजय राठोड आहे, 40 वर्ष हा मतदारसंघ म्हणजे 20 वर्ष माणिकरावचे, 20 वर्ष संजय राठोडचे, 40 वर्षामध्ये आमच्या इकडे कोणता विकास झालेला नाही. संजय राठोड केले बरेचसे कामे केलेले आहे, पण जसा विकास पाहिजे, जसा रोजगार पाहिजे आणि पाण्याची व्यवस्था आहे, विजेची व्यवस्था आहे, शेतकरी त्रस्त आहे. आता इथं जे एक नवीन कोणीतरी नवीन चेहरा पाहिजे होता, या दोघांना सोडून.
कोणीतरी अपक्ष युवा चेहरा तुम्हाला पाहायचा आहे.
दोन्ही एक राजकीय पक्षाकडूनच एखादा माणूस पाहिजे होता, परिवर्तन म्हणून लोक तो जास्तीत जास्त मतांनी विजय आला असता. परंतु आता काय आहे की इथं 20 वर्ष संजय राठोड असल्यामुळे आणि मंत्री असल्यामुळे बरेचसे कामं झालेले आहे, परंतु जसं पाहिजे लोकांना जो विकास पाहिजे तो झालेला नाही.
लोकांमध्ये कोणी परिवर्तन पाहिजे, कोणी रिपीट संजय राठोड पाहिजे. वास्तविक आता मी संजय राठोडचाच माणूस हवा असं नाही, पण मला विकास पाहिजे.
विकास कामावर तुम्ही समाधानी नाही?
नाही नाही नाही, विकासामधून समाधान आहे. जसं पाहिजे माझ्या मतदारसंघात विकास, हा विकास झालेला नाही आहे. रोजगार कोणी का माणिकराव ठाकरेंनी 10 माणसं नोकरीवर लावले नाही, संजय राठोडने 2 माणसं 10 माणसं नोकरीवर लावलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. आता हे जनता ठरवाल कोणाला द्यायचं मतदान काय.
मुख्य अडचणी काय दारव्हा शहरातल्या आणि तुम्हाला वाटते कोण पूर्ण करू शकते असं तुम्ही उमेदवार सांगा.
विषय असा आहे की आपण जो मला प्रश्न केला, मी आपल्याला प्रतिप्रश्न करू इच्छितो. सर्वप्रथम मी माझ्या परिचय देऊ इच्छितो. मी समनक जनता पार्टी प्रवक्ता भीमराव राठोड. आता ही जी रणधुमाळी आहे दिग्रस दारव्हा नेर विधानसभा या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, यामध्ये बरेचसे मतमतांतर आहेत. कोण येणार, कोण निवडणूक जिंकणार, कोण हरणार, यापेक्षा जो संविधानिक मुद्दा आहे त्या संविधानिक मुद्द्यावर जो कोणी उमेदवार त्या संविधानिक बाजूच्या आधारेच ते निवडणूक लढवतील, मतदाराच्या दारी जाऊन मतदान मागतील. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता ही कशाला म्हणते हे या मतदारसंघामध्ये अजून कोणी ते बघितलेलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष झाले, परंतु या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्याचा सूर्य अजून उगवलेला कोणी बघितलेला नाही. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो की जे जनमत आहे ते काय आहे हे आता आपल्याला ते नंतर कळणारच आहे. परंतु तत्पूर्वी यामध्ये ज्या रोजगाराच्या संधी ज्या आनाभाका देतात की आम्ही रोजगार आणणार, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, काही नाही, सगळं खेळकुंडबा चालू आहे. त्यामुळे कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. तर ह्यामध्ये आता विषय असा आहे की लोकशाहीचा जो मुर्दा आपण पाडत आहोत की ज्याला आपण EVM machine म्हणतो, EVM machine हे फार मोठं घातक असे क्षेत्र आहे की जे संविधानाच्या बाहेरची गोष्ट आहे. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की EVM वर वोटिंग न होता बॅलेट पेपरवर व्हावं, तेव्हाच खऱ्या अर्थाने लोकशाही रुजेल आणि तेव्हाच खरा उमेदवार आपण या देशाच्या पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये आणि राज्याच्या विधानसभेमध्ये पाठवणार, एवढं मी सांगू इच्छितो.
म्हणजे तुमच्या नजरेमध्ये लोकशाहीला आदर्श ठरणारा असा उमेदवार तुमच्या नजरेमध्ये सध्या कोणीच नाही आहे.
नाही, सध्या तरी नाही. नाही, कारण लोकशाही पायदळी तुडवलं जात आहे, कारण न्यायसंस्था सुद्धा कॅप्चर केल्या जाते आहे आणि यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ज्याला आपण जस्टिस म्हणतो ते सुद्धा कोणाला मिळत नाही. कित्येक खटले प्रलंबित आहेत. आज आपण ज्यांना मतदान करतो तर ते सत्तेमध्ये जातात आणि विरोधी पक्षाशी हातमिळवणी करून ते कोणासोबत आघाडी करून जनतेमध्ये बिघाडी निर्माण करत आहे आणि नारा देत आहे संविधान खतरे में है. अरे भाई, संविधान खतरे में नहीं है, क्योंकि पब्लिक कचरे में है, इसलिए देश का संविधान खतरे में है. म्हणून पब्लिकला वो पब्लिक है सब जानती है, म्हणून EVM व्यतिरिक्त.
आज आपण आलो आहोत दारव्हा या ठिकाणी. दारव्हा शहरातील तालुक्यातील गोळीबार चौकात आपण आलेला आहोत. दिग्रस मतदारसंघामध्ये अतिशय महत्वाचा तालुका दारव्हा आहे भाऊ.
सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या ठिकाणी महत्वाच्या दोन पक्षामध्ये सर्वात जास्त आपल्याला द्वंद्व पाहायला मिळत आहे, संजय राठोड आणि माणिकराव ठाकरे. आपल्याला काय वाटते, कोण सरस ठरेल या निवडणुकीमध्ये?
आता सर, याच्यात कसं आहे, प्रत्येक पक्षाला आपापलं वर्चस्व वाटते, पण संजू भाऊ एक अशी व्यक्ती आहे की वर्चस्व त्यांचंच राहील.
या गेल्या टर्म मध्ये त्यांचे विकास कामं तुम्हाला कसे वाटले?
भरपूर खूप विकास काम आहे. असं म्हणजे त्याच्या विकास कामाच्या बारात त्यांच्या हिशोबात कोणताच उमेदवार बसत नाही विकास कामाच्या. पुन्हा त्यांचे प्रत्येकाच्या सहकार्याच्या भूमिकेनं ते कार्य करतात, राजकारण म्हणून कार्यच नाही करत ते. संजू भाऊसाठी काही विषय नाही दारव्हा दिग्रसमध्ये.
त्यांनी केलेल्या विकासावर तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधानी आहे आम्ही भरपूर.
आपला परिचय?
मी नागेश राठोड, तोरणाळा.
आपल्याला काय वाटते, कोणाचं आपल्याला बाजू मजबूत वाटत आहे, माणिकराव ठाकरे की संजय राठोड?
सध्या तर संजय राठोडचीच बाजू आपल्याला व्यवस्थित दिसत आहे, कारण की त्यांना भरपूर काम केलेले आहे आणि प्रत्येक समाजासाठी काम केलेले आहे. त्यांना सगळ्या समाजासाठीच काम केलेलं आहे आतापर्यंत. तर काही विषय नाही, ते तर 100% निवडून येतीलच, याच्यात काही फरक पडणार नाही.
आपला परिचय?
प्रेम पवार.
प्रेम पवार. काय वाटते, कितीची लीड घेईल संजय भाऊ राठोड?
30-35 हजाराच्या वरून येईल.
20-35 हजाराची?
यस,
हो का?
100%.
ठीक आहे.
विकास काम चांगला आहे आणि जातीपातीचं राजकारण संजय राठोड जवळ नाही आहे.
हा. हवा कोणाची?
संजय राठोड.
नाही, संजय भाऊ राठोड येते निवडून आणि त्याला मतदान.
बरं. तुमचं काय म्हणणं आहे?
मी अरुण गोबरसिंग चव्हाण, खोपडी बुद्रुक बोलत आहे की 20 वर्ष माणिकरावने काढले, विकास काही झाला नाही. 20 वर्ष संजय भाऊन काढले, असा विकास झाला की लाडकी बहिणीचे आले आणि घरकुल आले, बंधारे घेतले, कोणते देवदेवस्थान घेतले. 20 वर्ष त्याने कामकाज केले आणि सगळ्या लोकांना भेटीगाठी देत आहे. तो गरीबाचा मुलगा असो का कोणताही मुलगा असो, कुठेही जर भेटला तो संजय राठोडना हात जर दाखवला तो उभा राहून त्याला समस्या काय करायची ते करतो. असं काही नाही त्याला विरोध नाही, कोण्या पक्षाचा नाही आहे, हे आता आम्हाला समजते म्हणून मी सांगत आहे. माझा विचार आहे की आता सध्याची हवा जी आहे संजय भाऊ राठोडची आहे, पण आता समोरचं आता इलेक्शन आहे, आता कोण मतदान करते, काय करते, कोण निवडून येते हे.
तुम्ही चार विकास कामे सांगू शकता का प्रेक्षकांना?
हो ना. विकास म्हणजे आज समजा सगळे आपले समाज मंदिर बनवले, मंदिर बनवले, मस्जिद बनवले आणि त्याच्यानंतर लाडकी बहिणी रोडचे कामं झाले, बंधाऱ्याचे झाले आणि त्याच्यानंतर कोणते कर्मचारी वगैरे राहते त्यांना सांगते की बाबा त्रास देऊ नका, का दवाखान्याचे कामं झाले, असे कामं बरेच झाले त्यांचे. म्हणजे असं सांगायला नाही पुरत एवढे कामं झाले.
कुठं कुठं नेले, मेघे सांगलीला नेले ते.
कुठेही हो, मेघे सावगीपर्यंत पेशंट नेलेला आहे कुठच्या आहे ना खर्च करून.
पाण्याचा प्रश्न, वीज बिल वाढले, महागाई वाढली, याच्याबद्दल काय सांग?
महागाई चालणारच आहे. ते शेतकरी कापूस पिकणं, ज्वारी पिकणं कमी जास्त होतच आहे. ते म्हणजे आता त्याच्या हातात थोडं असते की कमी जास्त भाव होणारच आहे. हं? आता खाप्याचं तो कमी होते.
पावसाळा कमी, कोण्या वर्षी कमी पडते, कोण्या वर्षी जास्त होते.
कोणतेच कामं नाही केले. साखर कारखाना बंद पाडला, माणिकरावची सुतगिरणी बंद पाडली. यायचं सरकार असताना यायचं फोडाफोडीचं राजकारण आहे BJP सरकारचं, शिंदे गटाचं. उद्धव ठाकरेचा एवढा मोठा गट सोडून, स्वाभिमानी गट सोडून ते शिवसेनेसोबत गेले 40 आमदार घेऊन. आणि ते कुठं गेले होते कुठं नाही त्याचं त्याला माहीत. आणि त्यानं पैसे घेऊन काय करायचं काय नाही त्याच्या पद्धतीनं त्यानं त्याचं राजकारण केलं. या पक्षाच्या अशा माणसाले जर उमेदवारी जर तुम्ही पसंत करत असाल सर्व लोक, या माणसानं कवडीचा विकास नाही केला, कवडीचा नाही, फक्त समाज मंदिर आणि फक्त त्याचं कमिशन कुठं भेटते हे खाल्लं या माणसाने, याच्या पलीकडे काही नाही खाल्लं. दलिताचं नाही केलं, मुस्लिमाचं नाही केलं, हिंदूचं नाही केलं, कोणाचंच नाही केलं. या माणसाने 20 वर्षापासून काहीच नाही केलं. माणिकरावले 20 वर्षात डाग दाखवून द्या तुम्ही कोणता आहे काय. माणिकरावने 20 वर्ष राजकारण केलं. कोणाच्या पानलोटाचा विषय असेल, कोणाचा कायचा विषय असेल, माणिकरावनं कधीच काही नाही केलं. कोणाच्या कर्मचाऱ्याला अपशब्दानं बोलला असेल हे विषय नाही घेतला. घेतला का? कोण्या कर्मचारीची जबाबदारी आहे का? आणि त्याचे कार्यकर्ते कोणाच्या कर्मचारी एडयू साहेबाला जर म्हणलं का भाऊची मिटिंग आहे बा, द्या 5,000 रुपये, द्या 10,000 रुपये, असं म्हणलं नाही. कोण्या ठाणेदाराला म्हणलं का? माणिकरावचा असा विषय नाही. आम्ही त्याचे कार्यकर्ते 20 वर्ष 30 वर्षापासून कार्यकर्ते आहोत. माणिकरावले गृहमंत्री बनवलं आम्ही शेंगदाणे फुटाण्यावर, त्या वक्तिकाचं गुण मी नाही काय. म्हणून या विषयावर बोलून राहिलो की आता माणिकरावची गरज आहे आम्हाला. बस, याच्या पलीकडे मी काही नाही बोलत. माणिकरावले निवडून आणण्याची आमची ताकद आहे.
महायुती किंवा महाविकास आघाडी, कोणतं सरकार आपले शेतकऱ्याचे प्रश्न पार पाडू शकतात असं तुम्हाला वाटतंय?
महायुती.
का बरं?
का बरं? कारण की एवढा विकास झाला महायुतीचे आमचे आमदार संजय भाऊ राठोड यांनी एवढा विकास केला इथचा, आणि महाविकास आघाडी यायला काहीच नाही केला. 2.5 वर्ष उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, काय केला? राहिला प्रश्न, हे लोक म्हणते की 10,000 रुपये सोयाबीनला भाव भेटला. सोयाबीनचा भाव गव्हर्नमेंट MSP जाहीर करत असते. उद्धव साहेबांनी काही MSP जाहीर नाही केली. ते तर मार्केटमध्ये तेजी मंदी आहे त्याच्यामुळे भेटला. MSP काय जाहीर केली उद्धव ठाकरेंना? अशी कोणती MSP वाढवली?
त्यांच्या वेळेला जे 10,000 भाव मिळाला होता ते म्हणजे त्यांनी केला नव्हता?
नाही, त्यांनी केला नव्हता ना साहेब. ते तर जागतिक तेजी मंदी आहे ना. हा भाव जाहीर केव्हा असते? जेव्हा गव्हर्नमेंट MSP जाहीर करते, मिनिमम सपोर्ट प्राइस. उद्धव साहेबांनी कुठे MSP 10,000 रुपये केली? केली नाही.
शेतकऱ्यांचे प्रश्न कोण सोडवू शकते?
आता मी एक व्यापारी आहो, माझा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अडतचा लायसन आहे. मला एक सांगा, देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस मुख्यमंत्री होते, आम्ही स्वतः 15,000 रुपयांना तूर भेटली, तूर विकली कास्तकाराले, 15,000 रुपयाची कास्तकाराची तूर गेली, तर त्याचा श्रेय देवेंद्र फडणवीसला थोडी देऊ. त्यावेळेस तेजी मंदी झाली, तुरीचा शॉर्टेज झाला, त्यामुळं 15,000 रुपये भाव भेटले. त्याचा श्रेय देवेंद्र फडणवीसले नाही देणार आपण. तसंच त्यावेळेस उद्धव साहेबाच्या वेळेस जे 10,000 रुपये सोयाबीनले भाव भेटला हे लोक म्हणते, त्याचा श्रेय उद्धव साहेबाले कसं आहे? सोयाबीनचा तुटवडा पडला, इंटरनॅशनल मार्केटमध्ये डिमांड वाढली, त्यामुळं कास्तकाराला भाव भेटले.
आपल्या इकडे हवा कोणाची?
आपल्या इकडे संजय भाऊ राठोड. सर्वसामान्य सगळ्या लोकांना, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आमचे आदिवासी बांधव, आमचे जय भीम बांधव, सगळ्यांना घेऊन चालणारे एकमात्र नेते संजय भाऊ राठोड.
आपला परिचय सांगा आणि मत सांगा.
हो, मी राजेश विजय पांडे.
आपलं मत कोणाला?
आपलं मत संजय भाऊ राठोड यांना.